घोटाळ्यांवरील लक्ष हटवण्यासाठी ओबीसी विरुद्ध मराठा वाद पेटलेला आहे असं राऊत म्हणाले. मंत्रिमंडळामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न होत असल्याचं राऊतांनी म्हटलंय. पेशवाईमध्ये देखील सर्व असंच चालू होतं असंही Sanjay Raut बोलले. निवडणूक आयोगानं प्रकरण केंद्राकडे पाठवले तर महाराष्ट्रात पेशवाई नाही देशवाईचं राज्य असं नवनाथ बन यांनी उत्तर दिलंय.
रस्त्यावर उतरू आम्ही, लक्षात सांगतो. दोन ठाकऱ्यांनी ठरवलं तर रस्ते बंद होतील मुंबईचे. निवडणूक आयोगाला याची कल्पना आहे म्हणून निवडणूक आयोगानं प्रकरण केंद्राकडे पाठवलं आहे. आता जो काय ओबीसी विरुद्ध मराठा नवीन वाद सुरू झालेला आहे तो त्यासाठीच फडणवीसांनी सुरू केला आहे की निवडणूक यादीतले जे घोटाळे आम्ही बाहेर काढलेले आहेत त्याच्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी, हटवण्यासाठी जाती जातीमध्ये जे काय कलागती लावण्याचं काम सुरू आहे ना मंत्रिमंडळातच, हे त्याच्यातूनच सुरू आहे की बस मुख्य मुद्द्यावरचं लक्ष विचलित होऊ द्या. बाकी हे सगळं ही पेशवाई आहे एक प्रकारची. पेशवाईमध्ये असंच चालत होतं हे सगळं.
महाराष्ट्रात पेशवाईचं राज्य नाही तर लोकशाहीचं राज्य आहे. महाराष्ट्रात पेशवाई नाही तर देशवाही आहे. आम्ही देश प्रथम राष्ट्र प्रथम या भूमिकेतून काम करतोय. जेव्हा Manoj Jarange Patil आणि मराठा समर्थक आंदोलन मुंबईमध्ये आले होते तेव्हा त्यांना ढेकून म्हणण्याचं पाप कुणी केलं होतं? Sanjay Raut तुम्ही केलं होतं. तुम्ही मराठा समाजाचंही हित कधी केलं नाही आणि आमच्या ओबीसी बांधवाचंही हित तुम्ही आयुष्यात कधी केलं नाही. त्यामुळे जातीपातीबद्दल Sanjay Raut यांनी बोलू नये.